भैया किती दात केलेले?
हा, आता ते आता तिन्ही बी.
तिन्ही पण आजच आहे का? प्राइस काय सांगितली?
एक एकेचाळीसचा भाव आहे.
एकेचाळीसचा भाव. कमी जास्त होईल का?
हा.
तर तरी फायनल फायनल किती होईल बरं?
होईन ना कमी, पस्तीस चाळीस पस्तीस तेहतीसच्या भावानं होईल.
पस पे पस्तीस तेहतीसच्या भावाने होतील. किती आणलेले?
सोळा कारोडी.
सोळा आणलेले आहे का? किती राहिलं मग आता?
आता चौदा एक आहे बाकी, तेरा चौदा.
मार्केट भाव कसे आहे?
चांगले रे भाऊ.
तर कि तर किती किती दिवसात लागेल बरं?
चार लगेच भरायला आहे.
लगेच भरायला आहे का? समजा मांडीवर आल्यानंतर किती होईल त्यांची प्राईस?
लाख रुपये सव्वा लाखाला विकायचे यावर.
लाख सव्वा लाखाला होईल.
कुठले आहे मावशी?
तर मोबाईल नंबर सांग ना तुझा.
पंच्याण्णव एकोणऐंशी एकोणऐंशी सहासष्ट तेरा चौवेचाळीस.
पंच्याण्णव एकोणऐंशी सहासष्ट तेरा चौवेचाळीस. अं, नाव काय तुझं?
सूर्यभान मारुती पवार.
कुठं राहतो?
संजीवनी कारखाना.
संजीवनी कारखाना. आधीमध्ये फोन केला तर भेटेल का?
हा, भेटन ना.
चालेल.
ओ मामा, माहिती घ्या, माहिती द्या, पत्रकार आहेत ते.
काका किती कारवडी आणलेले?
पंधरा सोळा करोड आणले.
सोळा आणलेले आहे का?
हा.
माग होईल परत.
भाव कसे? हा,
तीस हजार, पस्तीस हजार, चाळीस हजार.
तीस हजार, पस्तीस हजार, चाळीस हजार. अं, किती किती दात केलेले?
दोन दात, आठ दात.
दोन दात, आठ दात. कमी जास्त होईल का व्यवहाराला बसल्यावर?
हा, होईन होईन होईन.
किती आणलेले आहेत तरी तुम्ही आता?
सोळा आहे.
सोळा. किती गेले मग आतापर्यंत?
अं, दोन तीन गेले.
अं, लागवडीचे आहे का?
लागवडीच्या लागवडी.
काय तपासून भेटते का आपल्याकडे?
नाही, आपल्याकडे भेटतं ना तपासून.
अं, तरी तपासून कितीपर्यंत बसते बरं?
मला काही पाहून घे कारवडीचा.
क्वालिटीवर राहतं ते, हलकी भारी क्वालिटी.
अं, तरी चाळीस, पंचेचाळीस, पन्नास.
चाळीस, पंचेचाळीस, पन्नास.
अं, मोबाईल नंबर सांगा ना तुमचा.
सत्त्याण्णव चौसष्ट छप्पन नव्याण्णव चौदा.
सत्त्याण्णव चौसष्ट छप्पन नव्याण्णव चौदा. आधीमध्ये फोन केला तर भेटेल का आपल्याकडं?
चालन चालन, कधी फोन करा.
चालेल. भाई किती प्राईस सांगितली?
सांगायला पन्नास हजार आहे.
कमी जास्त होईल का व्यवहार? बस.
होईल ना, होईल ना, व्यवहारमध्ये कमी जादा होईल.
मोबाईल नंबर सांगा ना आपला.
पंच्याण्णव बावन्न झिरो नऊ झिरो नऊ चौऱ्याहत्तर.
कुठले आपण?
ममदापूर.
ममदापूर. किती आणले होते या टायमाला?
पाच काडोडे होते.
दात गेलेले का त्यांनी?
आदत आहे, आदत.
आणि किती गेले मग पाचमधून?
तीन गेले, दोन राहिले.
एवढंच राहिलं का?
हा.
माणसाकडे फिरवायचा. काका किती दात केलेले?
दोन दोन दाते दोन्ही पण.
दोन दोन दात आहे का? प्राईस काय सांगितली?
प्राईस तिथं भाऊ आहे त्यांना.
प्राईस किती सांगितली?
ते भाऊ आहे.
साठ हजार.
साठ हजार. कमी जास्त होईल का व्यवहाराला बसल्यावर?
होईल ना, होईल ना, योग्य योग्य मागितलं होईल.
फायनल फायनल किती होईल तरी?
फायनल पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार. किती आणले त्या टायमाला?
पाच दहा आणलेले ना.
किती गेले मग?
चार गेले आता.
मार्केट भाव कशी आहे आता?
टाईटायचे.
टाईटच आहे ना? तर मोबाईल नंबर सांगा ना तुमचा.
घ्या ना, बहात्तर एकोणावीस अठ्ठेचाळीस दहा त्रे
बहात्तर एकोणावीस अठ्ठेचाळीस दहा त्रेसष्ट. काय नाव आपलं? आधीमध्ये फोन केला तर भेटेल का आपल्याकडं? अं, इथंच असते ना आपली दावण? चालेल, ठीक आहे. कशी दिली काका? सांगायला चाळीस हजार. किती दात केलेले? आदत आहे का? काय कमी जास्त होईल का प्राईस? कमी जास्त होईल का? मोबाईल नंबर सांगा ना आपला. अठ्ठ्याण्णव साठ चौवेचाळीस एकाहत्तर पंच्याण्णव. नाव काय आपलं? कुदळे. कुठले आपण? अं, आधीमध्ये फोन केला तर भेटेल का कारवडी? किती आणले होते आता? अं, मग किती राहिले? एवढे एकच राहिले. काय भावाने गेले बरं?
पस्तीस चाळीसच्या भावाने गेले भाऊ.
पस्तीस चाळीसच्या भावाने गेले का? मार्केट रेट कसे चालू आहे आता?
माल पाहून चालू आहे. माल पाहून मार्केट आहे.
माल पाहून मार्केट आहे ना? चालेल. काय भाव आहे काका? कसे दिले?
हे काय पन्नास हजार.
पन्नास हजार एक. कमी जास्त होईल का व्यवहाराला बसल्यावर? किती दात केलेले? किती दात केलेले? दो दोन दात. मोबाईल नंबर सांगा ना आपला.
त्र्याऐंशी झिरो अठ्ठ्याऐंशी नव्वद नव्वद नऊशे छप्पन.
त्र्याऐंशी झिरो नव्वद नऊशे छप्पन. कुठले आपण?
उमराना.
आधीमध्ये फोन केला तर भेटेल का आपल्या कारवडी?
हा, भेटेल.
अं, गोट्यावर आल्यावर भेटून जाईल ना?
हा, भेटून जाईल.
तो तरी फायनल फायनल काय रेट होईल बरं यांचे?
होईल ना चाळीस हजार फायनल.
चाळीस हजार फायनल का? कशी दिली बाई या? दहा हजार. कमी जास्त होईल का व्यवहाराला बसला? मोबाईल नंबर सांग ना.
काहीच बट्टा नाही त्याला, पार काहीच बट्टा नाही, पण काहीच सगळं पाहून घे.
अठ्ठ्याण्णव चौतीस छप्पन एकोणतीस सतरा.
सगळं पाहून घे पार.
फोन केल्यावर भेटेल ना आपल्याकडे? या एवढ्या मापाचे भेटेल ते का? चालेल. मित्रांनो, एकदम स्वस्त कारवड आहे, दहा हजार रुपयाला. कोणाला घ्यायची असेल यांच्या मोबाईल नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. चांगली कारवड आहे, जातीवंत कारवड आहे.